म्हणूच नका, मी ह्याला एवढं भीतू एवढं भीतू काय सांगूच नका.
हा आ तवा तर टोकऱ्याची पुढची केस गेले ते. आ.
ती केस काय त्याने गेली नाही ती.
उप. नमस्कार मित्रांनो.
या फुरटी प्यायला, या फुरटी प्यायला.
काय या फुरटी प्यायला आपल्याकडं कोण येणार आहे?
कोण?
मामा, कुमार मामा.
कुठला? आज का उद्या?
आता थोड्या वेळानं. तर मग मित्रांनो, अं, तुम्ही
बाबा दोन मामा आला, एक आधी आला मामा गावात भेटलं त्या मामाला, पुन्हा दुसरा मामा यायला लागला.
सगळे मामाच आहे ते येतातच नुसतं भेटाय
आणि ते पुण्याचा मामा लय चिडवतय का नाही, आणि ही बी काका चिडवतय का नाही, ही मागचा हा लय चिडवलाय.
खायला प- कोणचा? होय होय, लय सोडवलंय बा.
रातची रातचं झोपेतनं उठली, दरवाजा फोडला आपला.
कुणाचा? त्याला काय झालं?
दाद्या काय झालं?
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याकडं एक जण येणार आहे जी कपल की इंस्टाग्रामवर खूप छान व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी जोडी आहे, शेतकरी कपल आहे, त्यांना तुम्ही सगळेजण ओळखताय. आणि त्यांच्याबरोबर आपण एक कॉमेडी व्हिडिओ पण घेणार आहे. पण त्यांना सुचून ठेवलाय, तर त्यांना आलं की लगे आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे आणि प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ पडणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोण आहे काय आहे तुम्हाला लगेच समजून. ज्यांनी ज्यांनी ओळखलं असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की आम्ही यांचे व्हिडिओ बघतो इंस्टाग्रामवर. तर चला मग त्यांची वाट बघतोय, फोन आलाय त्यांचा, आता जातो मी तिकडे त्यांना आणायला. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी एक जोडी आलेली आहे, कपल.
मामाचं कॅरेक्टर.
ती कपल थांबलं होतं आंब्याच्या झाडाखाली. विषय म्हणजे आंब्याचं झाड आहे का पिंपळाचं झाड आहे का वडाचं झाड आहे हेच कळाना. तर मी म्हणलं आम- तिथं तर आंब्याचं झाड नाही, माणूस थांबलं कुठं नेमकं? ही तिथं तुतीचं झाड आहे आणि तिकडं वडाचं झाड आहे. मग म्हणलं आता नेमकं कुठं आहेत काय, आपण तिथं गेल्यावरच कळेल म्हणलं. तर जी रेग्युलर वडाचं झाड आहे मोठं त्या किराणा दुकानापाशी, तिथं लगेच दिसले. तर बघा ही जोडी, ही जोडी सगळ्यांनाच माहिती आहे, इंस्टाग्रामवर आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे यांनी आमदाराकडून पुरस्कार मिळवलेला आहे. नाव काय म्हणले? निंबाळकर ना?
निलेश लंकेजी साहेब आणि खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर.
हा, निलेश. हा, तर दोघांकडून हा पुरस्कार मिळाला त्यांना. त्यांनी व्हिडिओज बनवले होते त्यांच्या बर्थडे. तर आम्ही पण काय बनवला नाही का, तर आम्हाला सांगितलं होतं ह्यांनी, आमच्या मागे लेकरं भरपूर आहे ती. <laughs> लय वाईट.
भरपूर नाही, व्याप भरपूर आहे व्याप.
व्याप व्याप व्याप.
हा, आम्हाला अजून टाइम आहे.
तुम्हाला एक मजा करल व्हिडिओ बनवायची कशी असते ती. लय व्याजारी होते, काय सांगा का, चुल एका एका हातात असं घ्यायचं आणि मग व्हिडिओ बनवायचा.
हे इकडे हाताला लागलेलं दाखव तरी पप्पाने व्हिडिओ काढलाय म्हणा, कसा काढला व्हिडिओ बघा म्हणा.
पिलू इकडे, पिलूचा व्हिडिओ.
औषधाचा टायमिंग झाले,
तर परीला बघताय हाताला बँड हे लावलंय, बेल्ट लावलाय. काय झालंय बाळा,
उड्या मारल्या त्या बाजूवर
काय झालंय?
उडी मारली म्हणा डिस्चार्ज करून.
उड्या मारल्यात? कोणी सांगितलं होतं?
बाजूवर.
आ तर परीला काय झालंय माहितीये का, पलीकडे गेली होती शेजाऱ्याकडे खेळायला आणि तिथं बाज आहे, बाजवर अशी उड्या मारत होती. प्रगती जाऊन सांगितलं त्यांना की उड्या मारू नका, पण त्यांनी उड्या मारल्या आणि परीच्या हातावरच पडलं ते.
इकडे भांडी घासायला.
सगळा कार्यक्रमच झाला.
आम्हाला घर माहित नसल्या कारणानं आम्ही थांबलो होतो.
हा
ह्यांना सांगायचं होतं झाड बरोबर, पण ते आम्हाला झाड कळलं नाही.
हा नाही
आणि बायकोने एक जणांना जाताना आम्हाला सांगितलं इथं थांबा म्हणून, तुमचा फोन आला कुत्रा आहे म्हणून.
हा
कुठं म्हणलं विनाकारण आपण जायचो लोकांच्या घरात, कुठं दुसरीकडे घुसायचो, कुत्रं चावलं चौदा इंजेक्शन अजून कुठं घेत बसायची.
चौदा नाही चार.
चार आहेत ते कमी झाली का? पण चार तर कुठं घेत बसता.
हा नाही मग मालक पण तुम्हाला मी काय म्हणलं होतं, त्या तुतीच्या झाडापाशी गेलो तर फोन मारायचा ना.
हा होय, पण कुठं मारता तुम्ही? तिकडे लग्नात, मी इकडं बसल का तर तेवढा लांब नेम माझा.
<laughs>
ते मग आता काय, पण ही चार आणि ते कुत्र्याची काय असतील ती इंजेक्शन किती झाली मोजून मेळ लागेल का?
आज नाही नाही तुम्ही हा तर सगळेजण व्हिडिओ बघतच असतील यांचे.
शेवटी आलोच की घरी, आता तुम्ही घेऊनच आला की. हम्म
गरीब कलाकार गणेश गायकवाड. <laughs> कुमार, मी गणेश नाव टाकले तुमचं.
कुमार गायकवाड, कुमार गायकवाड गणेश केलं का? वा वा वा, असं होणार का?
तुम्ही गणेश सांगितलंय मला, विनायक बानोसाच्या घरी सांगितलं नाही होय.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. कुमार गायकवाड
अहो त्यांचं कॅरेक्टर नाव दिलं असं
कुमार आहे काय?
त्या ती गणेश नाव होतं वेब सिरीज मध्ये.
ना.
वेब सिरीज मधलं आहे काय?
हा वेब सिरीज मध्ये गणेश नावाचं कॅरेक्टर होतं माझं, ती विनायक भाऊ सगळं.
हा, मग मी तीच टाकलं ना काय.
हा नाही नाही नाही, ते कॅरेक्टरचं नाव होतं, डिझाईन होती ते.
ते
एवढ
माझं रिअल नाव कुमार गायकवाड आहे आणि आयडीचं पण नाव आपल्या कुमार राधिका त्र्याहत्तर सत्याऐंशीच आहे.
अच्छा
हा हाय, आपलं तुमच्या पाठीमागे वाटचाल करतोय.
होय. <laughs> ह्यांनी एका वेब सिरीज मध्ये काम केलं होतं, तेव्हा आमची भेट झाली आणि बघितला होता मी एपिसोड, सुरुवात झाली होती, खूप छान ऍक्टिंग केली होती, मला लय आवडली.
होय परे,
पण ती बंद.
जमते का मला ऍक्टिंग?
आ माझ्यापेक्षा तर झकास.
जमते ऍक्टिंग मला? हे मला वाटत नाही राव.
<laughs> नाही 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 माझ्यापेक्षा लय भारी करताय. तर जोडी, ह्या जोडीने युट्यूब पण चालू केलेला आहे, इंस्टा तर आहेच आहे, युट्यूब पण चालू केलंय, सपोर्ट करा.
धन्यवाद धन्यवाद. असेच
आणि
कुमार एम एच तेरा, कुमार ऑफिशियल एम एच तेरा आपल्या चॅनलचं नाव आहे.
हा चॅनलला जाऊन भेट द्या, कसे आहेत काय व्हिडिओ बघा.
एम फोर फाईव्ह
शेतकरी पूर्ण शेतीवर असतात, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात व्हिडिओ, प्रत्येक वेळेस काहीतरी तुम्हाला बघायला नवीन मिळेल. तर धन्यवाद आमच्या घरी आल्याबद्दल.
नक्कीच राहा आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. कडक उन्हात एवढ्या घर <laughs> गावता तरी गावलं असा आलो, तुम्ही एवढा मान सन्मान दिला.
हा हा
ती काय फ्रुटी पाजली एवढी मोठी अशी.
<laughs> मी म्हणलं इथं दोन दोन ग्लास पिते म्हणून शंभरचा मोठा बॉटल आणलाय आणि अर्धा ग्लास द्या. काय
आता त्यांनाच विचारा बरं, भर उन्हात कडक उन्हात तर काय असलं पेतेत का सांगा बरं? काय प्यायचं नेमकं सांगा बरं तुम्ही, प्यायची गोष्ट मग आता.
बाटली बाट बाटली पाहिजे काय?
हा मग बाटलीत पण प्रकार आहे, तुम्ही आणली ती फ्रुटीची.
इथं दोन का लाकडं निघते रे बाटली प्यायला गेल्यावर.
ताई एवढी हिंमत, ताई एवढी हिंमत,
काय ती काय करते, ती काय करते?
एवढी हिंमत तुमच्या समोर तर बाटली माणूस बाटलीच नाव काढतय.
अहो तसं म्हणूच नका, मी हिला एवढं भीतू एवढं भीतू काय सांगूच नका.
हा आ तवा तर टोकऱ्याची पुढची केस गेले ते. आ उपटू उपटू काढले ते नुसते.
ती केस काय त्यानं गेली नाही ती.
लग्नात केस भरपूर होती, लग्नाच्या अगोदर होती. या सात आठ महिन्यात
लग्नानंतर ना अशी उपटू उपटू काढले ते वाटतंय तुमचे चांगले.
का लवकर घरी येत नाही तुम्ही?
का लवकर येत नाही ते?
का जेवाय बसत नाही?
विनायकजी बी इथलेच गेले ते.
हा विनायक भाऊजी बरोबर पूजा ताईने असं करूनच काय करता आता शेवटी बघा नाईलाज असतोय.
म्हणून चाबराटपणा करायचा नाही ना तर हाय तेवढी वरची टोकरीची निघून जाते नी, गोटाच होईन मग.
उलट बरं आहे की मग परत धरता तर येत नाही ते मारता तर येत नाही, करायचं काय?
होय, मग टक्कल करून टाका.
हा म्हणजे आमची गेली पण तुमचा मार वेगळा आहे काय?
नाही नाही <laughs> नाही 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 आपल्याला मार नसतो.
मग मग काय करता?
नाही, आपण मार खात नाही. नाही ना अजिबात.
इकडं इकडं पलीकडे बघून म्हणा बरं, मार खात नाही.
हा,
हो खरं आहे का ताई? खरं आहे का? चुकीचं आहे, मार खात नाही.
कुठल्या अंग कुठल्या बी अँगलनं बघा मला कुठून मार भेटत असेल.
आता कॅमेरा नाही
तसं तुमचा धडधडीत पुरावा आहे. तुमची केस समोरची वडू वडू उपटून काढले ती माझे.
कॅमेरा
तसं कुठल्या अँगलनं मी दिसतोय मार खाल्ल्याला?
ते आता काय करताय, हसावं लागतं तेवढं.
हा, गाल जरी म्हणलं तर गाल बघा कसं फुगल्यात खाऊन पिऊन.
ती मा फुगले तर कशाला माहित आहे का?
हा गजान.
आता ते त्यांनाच विचार कशाने फुगले होते. काल फुगण्यामागचं कारण काय कमेंट करा खाली, नेमकं का फुगलेत गाल?
हो, असू द्या, नक्की सांगा खाऊन पिऊन फुगलेले आहेत ती.
खाऊन पिऊन नाही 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 खाऊन पिऊन एवढं फुगत नाही तर इकडं हसू येतं एवढं ह्याच्यावरूनच कळतंय ती कशाने फुगलेत ती.
मग
<laughs> असं नाही. परी कुठे गेली? ए इकडे बाप्पाचं गाल कशानं मार खाऊन फुगलेत का भाकर खाऊन फुगलेत? मार खाऊन ना मम्मीचा नाही, मग काय कशानं?
हा,
मोठं खायचं आधी.
आधीच मोठं आहे का?
आधी आधीपासूनच मोठं आहे म्हणती बघा.
खात्या पित्या घरचा तुम्ही असू द्या, तसं आमचं काय नाही, वार आलं तर उडून जायसारखं आम्ही चालत राहतो तेवढं.
खात्या पित्या हाय माझं. ओके ओके okay, thank you तर आमच्या घराला भेट दिल्याबद्दल. असंच ना भेट फिरत फिरत आले टेंभुर्णी तर नक्की घरी.
ए गप ग.
आता घर माहीत झालंय,
कपडे कशाला खाली पाडते?
अवश्य ती बी माहित झालं, ती बी माहित झालं, काय अडचण नाही.
कुत्र तिथं आहे. आणि
आंब्याचं झाड आहे का पिंपळाचं झाड आहे ती माहित आहे, माहित झालं.
हा ते बी माहीत झालं ना. हा, आंब्याचं पिंपळाचं नीट ते कसं झालंय, लग्न झालं असंच होतं, आंब्याचं पिंपळाचं.
साठ चाळीस झालंय आता, ती शंभर पैकी साठ चाळीस व्हायला लागले आता.
तर ओके, आणि फोन तिथनं मारा जावा त्या झाडापासनं.
आहे आता येत जाईन असंच प्रेम तुमचं आमच्यावरती.
नाही नाही फेकून नाही, असं का?
तिथनं फेकून मारू काय मग? फोन करत जावा म्हणा हो.
हा, फोन करत जावा का तर तिथं कुत्रा आहे, लय डेंजर आहे, तुम्हाला अनुभव नाही.
ए परी उठ, औषधात ठेव.
दिसतंय दिसतंय
हा ना.
परी
ती मला बघून तीच पळून जायचं उलट.
ओके, तर बाय बाय. लय हात गळात लागला माझा कॅमेरा धरून, माणसाचं तोंड काय बंद व्हायचं नाही, लय बडबड आहे.
मोबाईल
ए राहू दे, राहू दे.
चला टाटा, नमस्कार.
टाटा.